सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शं शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती अकरा हजार आठशे अठरा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती सोळा हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे सहा रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण उन्हाळी कांदा. आवक होती सात हजार सातशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे एक्कावन्न रुपये, कमाल दर मिळाला एक हजार नऊशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी उन्हाळी कांदा. आवक होती एक तीन हजार एकशे चौदा क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव उन्हाळी कांदा. आवक होती दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार एकशे बासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे एकतीस रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती सात हजार तीनशे एकोणीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार एकशे एक रुपये. बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सहाशे एक रुपये.